1995 साली बंद पडलेल्या लक्ष्मी विष्णू मिलच्या कामगारांना आजतागायत फक्त 800 ते 1000 रुपयांचीच पेन्शन मिळते. या तुटपुंज्या पेन्शनची वाढ करण्यासाठी कामगारांनी अनेक वर्षांपासून मोर्चे, आंदोलने, निवेदने केली. विविध संघटनांनीही सातत्याने पाठिंबा दर्शवला तरी देखील केंद्र सरकारने कोणतीही ठोस दखल घेतलेली नाही. कामगारांनी आयुष्यभर कष्ट करून घाम गाळला, मात्र त्याचे फळ म्हणून केवळ 800 ते 1000 रुपये पेन्शन मिळत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना दरवेळी पेन्शन वाढ मिळते, तर श्रावण बाळ निराधार योजना, लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा 1500 रुपयांची तरतूद होते, परंतु मिल कामगारांना न्याय मिळालेला नाही. सध्याच्या वाढत्या महागाईत एवढ्या कमी पेन्शनमध्ये घर खर्च, औषधोपचार, दैनंदिन गरजा भागवणे अशक्य होत असून कामगार उपासमारीच्या काठावर आहेत. केंद्र सरकारने यावर तातडीने निर्णय घ्यावा, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा देण्यात आला. यावेळी विजयकुमार उघडे, प्रशांत गोणेवार, रमेश गायकवाड, प्रभाकर तुपारे, श्रीनिवास बंगाळे, मनोज हवळे, विलास शंके, राम घागरे, विनायक लसूल आदी उपस्थित होते.
मी विजयानंद उघडे, वंचित बहुजन आघाडीचा शहराचा उपाध्यक्ष. आज आम्ही लक्ष्मीच्या संदर्भात आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलो. हा विषय जो आहे ते लक्ष्मीचे जे कामगार आहेत ते 3500 कामगार आहेत. ते 95 पासून मिल बंद पडलेले आहे. तेव्हा लक्ष्मीचे जे 3500 कामगारांचा जो प्रश्न आहे पेन्शनच्या वाढीच्या संदर्भात, आज आम्हाला लक्ष्मीच्या पेन्शनच्या संदर्भात लक्ष्मीचा प्रश्न असा आहे की एकदम अतिशय गंभीर बनलेला आहे. तेव्हा हे पेन्शन जे त्याला लक्ष्मीच्या कामगाराला जे मिळते, कुणाला 800 रुपये, कुणाला 900 रुपये, कुणाला 1000 रुपये, कुणाला 850 रुपये, अशा पद्धतीचा 95 पासून हा पेन्शन मिळते. तेव्हा हे वाढ होण्यासाठी आम्ही जिल्हा अधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. तेव्हा हा जो पेन्शन आहे या लक्ष्मीच्या कामगारांना तुटपुंजा पेन्शन आहे, त्याच्यामध्ये कुठलाच उदरनिर्वाह होत नाही, प्रपंचिक होत नाही, औषध गोळ्या होत नाहीत, कुठलेच काय होत नसल्यामुळं आम्ही पेन्शन वाढ करण्याच्या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे. तेव्हा आम्ही या संदर्भात पेन्शनच्या संदर्भात जेव्हा प्रश्न निर्माण झाला तेव्हा या ठिकाणी आपल्या सोलापूरचे जे खासदार आहेत त्यांनी जुन्या पेन्शनचा प्रश्न ह्या लोकसभेमध्ये मांडला, परंतु लक्ष्मी विष्णूचा जो प्रश्न आहे, जो पेन्शनचा प्रश्न आहे त्या ठिकाणी मांडलेला नाही. तेव्हा आम्ही या ठिकाणी कामगार, सर्व कामगार आम्ही या ठिकाणी एक आंदोलन आम्ही या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही घेणार आहोत. तेव्हा आम्ही कलेक्टर साहेबांनी आम्हाला या ठिकाणी निवेदन दिल्यानंतर त्यांनी आश्वासन दिले, याचा पाठपुरावा करून आम्ही शासनाला नक्कीच आम्ही कळवू आणि तुम्हाला विचार करण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्राधान्य देऊ, अशा पद्धतीनं आम्हाला या ठिकाणी एक जिल्हाधिकारी साहेबांनी दिलेलं आहे. तेव्हा तेव्हा या कामगारांनी, माझी विनंती आहे की या कामगारांनी या पेन्शनच्या संदर्भात आणि आपली नुकसान भरपाईच्या संदर्भात आपण सर्वांनी या ठिकाणी एकजुटी दाखवायची आणि वंचित बहुजन आघाडीने घेतलेले जो आंदोलन आहे त्यांच्या पाठीशी आपण सर्वांनी उभं राहावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
नमस्कार, मी प्रशांत गोनेवार, वंचित बहुजन आघाडी Solapur शहराध्यक्ष. आज वंचित बहुजन आघाडी Solapur शहराच्या वतीने माननीय आयुक्त कलेक्टर साहेबांना हे निवेदन देण्यात आलेलं आहे. हे विष्णू मिल कामगार आहेत, जे 1995 मिल बंद पडली त्यावेळेसपासून आजतागायत आहेत. खूपच तुटपुंज्या पगारीवर, पेन्शनवर आज त्यांचं गुजराण होत आहे. आज आमच्या एक प्रमुख मागण्या अशा आहेत की महापालिकेकडे जी मिलची जागा आहे त्या जागेतील 23 एकर जागा ही या मिल कामगारांना यांच्या घरकुलासाठी देण्यात यावी, ही आमची एक प्रमुख मागणी आहे. आणि जी पेन्शन आज मिळत आहे त्या पेन्शनमध्ये वाढ करण्यात यावी आणि इतर काही योजना जे कामगारांसाठी असतात, आज आपण बघताय की सरकार कुठलीही साधी योजना काढली तरी पण कमीत कमी 1500 रुपये त्या योजनेला अनुदान देत आहे. मग ह्या कामगारांनी एवढं आयुष्य घातलेलं असताना सुद्धा यांना एवढ्या कमी पेन्शनवर यांचे गुजराण कसं होईल याचा शासनाने विचार करावा. याबद्दलचं निवेदन आज आम्ही इथं कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे आणि कलेक्टर साहेबांनी याचा पाठपुरावा नक्कीच करू आणि हा प्रश्न आम्ही लवकरात लवकर मार्गी लावू असं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. धन्यवाद.